वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला आहे बघा, गणपती बाप्पा येणार आहेत आता. गणेश चतुर्थी आहे सात तारखेला आणि सात तारखेला गणपती बाप्पांची स्थापना आपल्याला करायची आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं, गणपती बाप्पांची स्थापना करण्यासाठी आपल्याला भटजी जे असतात, ब्राह्मण असतात, भेटत नाही आणि मग कशा पद्धतीने करावी, काय करावी. बघा, तुम्हाला अ-, अगदी सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरी गणपती बाप्पांची स्थापना करू शकतो. त्यासाठी साहित्य वगैरे काय लागणार आहे किंवा गणपती बाप्पांची स-, जी सोपी पद्धत आहे, जी घरच्या घरी आपण करू शकतो, अशा पद्धतीने स्थापना आपल्याला करायची आहे. अगदी सरळ पद्धत आहे. मंत्र स्तोत्र कुठले बोलायचे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. कोणत्या मंत्राने आपण स्तोत्राने अभिषेक गणपती बाप्पांचा करायचा ते आपण बघूया. चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि म-, बाप्पांची स्थापना करूया.
गणपती बाप्पांची स्थापना करण्यासाठी जो मुहूर्त असेल मी तो नंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल. आणि जी जागा असते ती आपल्याला सजावट करून ठेवायची असते. मी तुम्हाला दाखवण्यासाठी थोडक्यातच ती अशी सजावट केलेली आहे. आता इथे कलश पण मांडून ठेवलेला आहे. पूजा पाठ कसं करायचं ते पुढे मी सांगेल. तर आपल्याला जी पूजेची साहित्य आहे पूजेसाठी लागणारं ते कोणतं कोणतं ते तुम्ही बघू शकतात. हळद, कुंकू, विड्याची पानं, पंचामृत. आता पंचामृतसाठी पाच वस्तू, दूध, दही, तूप, नंतर मध आणि गूळ किंवा साखर या पद्धतीने आपण घेऊ शकतो. जानवे, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. मोदक किंवा जेवणाचा नैवेद्य आणि मोदक अवश्य बनवायचे आहेत. सुपारी, बदाम, खारी, नाणे, हळकुंड, कलश, पाण्याने भरलेला कलश, स्थापनेचा कलश वेगळा आणि दुसरा अभिषेकासाठी लागणारा कलश वेगळा, असे दोन घ्यायचे. गुलाल, शेंदूर, अष्टगंध, रांगोळी, पार्थिव मूर्ती लागेल गणपती बाप्पांची. तुपाचा दिवा, तेलाचा दिवा. तेलाचा दिवा हा अखंड लावायचा आहे आपल्याला पाच दिवस, जसं आपल्या घरी गणपती बाप्पा असतो त्या पद्धतीने. माझ्याकडे पाच दिवस असतात म्हणून मी पाच दिवस अखंड दिवा प्रज्वलित करते. तुमच्याकडे करायचं असेल तर नक्कीच करा असं सांगेल. दुर्वा, फुले, माळ, जानवे, नारळ, पाच फळं, नंतर पेला, पळी, ताम्हण अभिषेकासाठी, वस्त्रमाळ लागेल किंवा कापसाची माळ असते ती देखील चालेल. कापूर, धूप, अगरबत्ती एवढे साहित्य आपल्याला लागणार आहे. तर आता पूजा सुरुवात करूया. सगळ्यात आधी जो ती दिवा असतो आपला, दिव्याची पूजा करायची. अष्टदल कमल मी काढून घेतलेला आहे खाली. अष्टदल कमल कसं काढायचं आपल्या चॅनलवरती आहे ते तुम्ही बघू शकता. दिव्याला हळदी कुंकू हा नमस्कार करा, फुलं वाहा या पद्धतीने आणि नंतर आपण पूजेला सुरुवात करायची.
चौरंगावर तांदूळाचं स्वस्तिक काढून ठेवायचं, जिथे आपण पार्थिव मूर्ती ठेवणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण आता आचमन करायचं आहे. आचमन म्हणजे काय? भगवान विष्णूंची चोवीस नावं घ्यायची आहेत. चोवीस ना नावांपैकी सुरुवातीचे तीन नावं जे आहेत ते म्हणत असताना आपल्याला पाणी प्राशन करायचं आहे आणि चौथ्या नावाला आपल्याला पाणी तामणात सोडायचं आहे. तर ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. गोविंदाय नमः म्हटल्यानंतर चौथ्या नावाला हातातील पाणी तामणात सोडायचं. त्यानंतर हात जोडून बसावे आणि ओम वैष्णवे नमः, ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम नारसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरे नमः, ओम श्रीकृष्णाय नमः. या प्रकारे आपल्याला भगवान विष्णूंची चोवीस नावं घ्यायची आहेत. नंतर आपल्याला पंधरा वेळा ओंकार जप करायचा आहे. गणपती बाप्पांचं ध्यान करायचं आहे, त्यांना स्मरण करायचं आहे. स्मरण केल्यानंतर प्राणायाम येत असेल तर प्राणायाम करा, गायत्री मंत्राचा जप करा. आणि पुढे तुम्हाला सांगते की आपल्या जे देवता आहेत त्यांना आपण स्मरण करायचं आहे. ओम श्री महागणपते नमः, ओम इष्टदेवताभ्यो नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, मातृपितृदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः. या प्रकारे आपल्याला इष्टदेवतांना, कुलदेवतांना सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन आपल्याला गणपती बाप्पांची स्थापनेला सुरुवात करायची आहे. पुढे आपल्याला संकल्प करायचा आहे. कोणतीही पूजा करत असताना आपल्याला संकल्प करणं आवश्यक आहे. हातात पाणी घ्या, तांदूळ घ्या, हळदी कुंकू टाका, अक्षता टाकून एक फूल ठेवा आणि आपल्याला म्हणायचे, मम आत्मन श्रुतिस्मृती पुराणोक्त फलप्राप्त्यर्थ श्री परमेश्वर प्रीत्यर्थ अस्माकं सकल कुटुंबानां सहपरिवाराणां द्विपद चतुष्पद सहितानां क्षेमस्थैर्य आयुरारोग्य ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थ अभीष्टकामना सिद्ध्यर्थ प्रतिवार्षिक विहितं पार्थिव सिद्धिविनायक यथा मिलितोपचारः द्रव्यः देवता प्रीत्यर्थ प्राणप्रतिष्ठा भवपूर्वक ध्यानावाहनादि षोडशोपचार पूजनमहं करिष्ये आणि पाणी सोडून द्या तामणात. ठीक आहे, या प्रकारे आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प केल्यानंतर हे पाणी जे असतं ते तुळशी सोडून इतर झाडांना आपल्याला टाकायचं आहे. तुळशीत टाकू नका संकल्पाचं जे पाणी सोडलेलं असतं तामणात. आता आपल्याला ज्या जमिनीवर आपण उभे आहेत पृथ्वी मातेला नमस्कार करायचा आहे. त्यांना अक्षदा ठेवायच्या आहेत. आपण जे आपल्या बसायचं आसन घेतलेलं असेल त्याच्या खाली थोड्या अक्षदा ठेवा, नमस्कार करा पृथ्वी मातेला. त्यानंतर आपल्या स्वतःवर पाणी शिंपडा, डोळ्यांना पाणी लावा, कपाळी हळदी कुंकू, महिला असतील तर त्यांनी हळदी कुंकू लावा आणि पुरुष असतील त्यांनी अष्टगंध वगैरे लावू शकतात. स्वतःवर पाणी शिंपडा. परत जे कलशात पाणी आहे, कळश ठेवले त्या कलशामधून किंवा ह्या कलशामधून आपण सगळ्या जे सामान आहे पूजेचं त्यावर देखील पाणी शिंपडायचं आहे. ठीक आहे, या पद्धतीने करा. पुरुष असतील त्यांनी डोक्यावर टोपी घ्या, महिला असतील त्यांनी पदर घ्या. सगळ्यात आधी आपल्याला आता कलशाची पूजा करायची आहे. कलश पूजा करत असताना कलशाला पाच रेषा ओढायच्या कुंकवाने, पुढे स्वस्तिक काढू शकतात. पाच रेषा खालून वरती घ्यायच्या आहेत. कलशामध्ये पाणी भरून एक नाणे टाका, सुपारी टाका, हळदी कुंकू, अक्षता, फुलं टाका, पाच विड्याची पानं ठेवा, वरती नारळ ठेवायचा. अशा पद्धतीने आपल्याला कलश ठेवायचा आहे. कलशाची पूजा करायची आहे आणि कलशामध्ये गंगा जमुना ज्या सप्तनद्या आहेत त्यांचं पाणी असतं असं मान्यता आहे, म्हणून आपण त्यांना नमस्कार करा आणि सांगायचं आहे की माझ्या घरात गणपती बाप्पा येणार आहेत तर तुम्ही सगळेजण साक्षी म्हणून आमच्या घरात राहा, असं आपल्याला मनातल्या मनात प्रार्थना करायची आहे आणि सगळ्यांना बोलवायचं आहे पूजेसाठी. आता इथे पाट आहे आपला, पाटावरची लाल वस्त्र, कोरं वस्त्र टाका, त्याच्यावर जे तांदळाने स्वस्तिक काढलेली असते तिथे आपल्याला हळदी कुंकू व्हायचे. पांढरे ठेवू नका तांदूळ, त्याच्यावर हळदी कुंकू व्हायचे आपल्याला. त्याच प्रकारे तिथे आपल्याला जी पार्थिव मूर्ती आहे गणपती बाप्पांची ती विराजमान करून घ्यायची आहे. मुख झाकलेलं असलं तरी चालेल किंवा अशा पद्धतीने आपण ठेवली तरी देखील चालेल, काही हरकत नाही. त्यानंतर आपल्याला घंटा आणि शंख जे आहेत ते आपल्याला पाटावरती ठेवायचे, असले तर ठेवा, नसतील तर काही हरकत नाही. घंटा असेल नुसता तरी घंटा ठेवा. घंटा हा गणपती बाप्पांच्या उजव्या बाजूला आणि शंख हा डाव्या बाजूला, अशा पद्धतीने आपल्याला विराजमान करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला शंख जे आहे त्यांना पूजा करायची आहे. शंखाला हळदी कुंकू वाहत नाही म्हणून अष्टगंध जो आहे तो लावायचा आहे किंवा चंदन लावा आणि घंटा असेल त्याला हळदी कुंकू वाहून फुल अक्षता करायची. सगळ्यात आधी सांगेल की घंटानाद करायचा आहे, कारण नकारात्मकता जी असते ती बाहेर निघून जाते. शंख तुमचा वाजवण्याचा असेल, मोठा असेल तर वाजवण्यासारखा असेल तर नक्कीच शंखनाद करा.
घंटा असेल घंटानाद करा, त्यानंतर पूजा करू शकतात. या पद्धतीने तुम्ही करा. ज्यादी नाद करून घ्यायचा, जेणेकरून आपल्या घरातील नकारात्मकता ऊर्जा ती बाहेर जात असते, घरातलं वातावरण हे शुद्ध बनत असतं. ठीक आहे, तर शंख वाजवायचा असेल मोठा तर वाजवू शकतात आणि घंटानाद करायचा, नंतर त्यांची आपण पूजा करायची. या पद्धतीने आपण तिथे विराजमान करा. शंख नसेल तर नुसता घंटा असेल तर घंटाची पूजा करा. या पद्धतीने पूजा करून झाल्यानंतर जी मूर्ती आहे ती माझ्या घरात आहे गणपती बाप्पांची, म्हणून तुम्हाला दाखवायला ठेवलेली आहे. पार्थिव मूर्ती अजून आणलेली नाही आपल्या घरात, पण पूजा मांडणी दाखवण्यासाठी मी बाप्पांची मूर्ती ही ठेवलेली आहे. तर बाप्पांच्या डाव्या छातीवरती आपला उजवा हात ठेवायचा आहे. आता मोठी मूर्ती राहिली तर व्यवस्थित तुम्हाला ठेवता येईल, तर समजून घ्या इथे तुम्ही. आणि आपला डावा हात आपल्या छातीवरती ठेवायचा आहे आणि बाप्पांच्या छातीवरती उजवा हात ठेवायचा आहे, डाव्या छातीवरती बाप्पांच्या. ठीक आहे. आणि बाप्पांना मनापासून तुम्ही बोलवायचं आहे, तुमच्या मनापासून भाव ठेवून बाप्पांना आमच्या घरी विराजमान व्हा, आम्ही यथाशक्ती तुमची पूजा करणार आहोत दरवर्षीप्रमाणे. या पद्धतीने आपल्याला म्हणजे जीव ओततात ना, तसं आपला जीवापासून तुम्हाला जे काही बोलायचं ते इथे बोलायचं आहे. मंत्रस्तोत्र संस्कृतमध्ये असतात ते तुम्हाला नाही जमत तर घर आपल्या घरात जो गणपती स्थापना होते ती मनापासून अशा प्रकारे करा आणि बाप बाप्पांना आगमन करा, बोलवायचे मनापासून आतुरतेने. त्यानंतर एक दुर्वा घ्या, दुर्वा घेऊन गाईचं तूप असेल ते दुर्वाला लावा आणि बाप्पांच्या डोळ्यांना लावायचं आहे दुर्वेच्या काडीने. या पद्धतीने दोघी डोळ्यांना आपण तूप लावायचं आहे. बाप्पांच्या पार्थिव मूर्तीला हळदी, कुंकू, अक्षदा, फुले जे काही असेल ते वाहू शकतात. गंधम अक्षदा गंध पुष्पम समर्पयामि. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य हा पाहिजेच पाहिजे, साधा आणि सोपा आहे, त्यामुळे सगळेच आपण ठेवू शकतो. त्यानंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवत असताना तुम्हाला सांगेल, तुळशीचं पान वापरायचं नाही, गणपती बाप्पांना तुळशीचं पान चालत नाही, हे आवर्जून लक्षात ठेवा. धूप दीप ओवाळायचा आहे. नैवेद्य समर्पयामी असं म्हणायचं आहे. जेव्हा आपण नैवेद्य दाखवतो, जेव्हा नैवेद्य दाखवतो तेव्हा पाणी शिंपडायचं, गायत्री मंत्र म्हणायचा एक वेळा. त्यानंतर आपण त्याची नैवेद्याचे मंत्र ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा अशा पद्धतीने सहा मंत्र म्हणा आणि आरती ओवाळायची आहे, धूप दीप दाखवायचा आहे गणपती बाप्पांना आणि बाप्पांना नमस्कार करायचा आहे. आता जोड पानाचा विडा ठेवायचा आहे, विड्यावर पाणी सोडायचं आहे. जोड पानाचा विडा जो आहे तो दोन जोड पानं घ्यायचे आहे, त्याच्यावरती हळकुंड माझ्याकडे आता तुम्हाला दाखवायला नाही आहे, तर हळकुंड अवश्य ठेवा, जेव्हा मी पूजा मांडणी करेल तेव्हा ठेवेल. एक हळकुंड, सुपारी, खारी, खोबरं, एक नाणं. सुपारी इथे ठेवायची नाही आहे.
दुसरा विडा जो ठेवू त्याच्यावरती आपल्याला सुपारी ठेवायची, याच्यावरती गणपती बाप्पा विराजमान करायची. जी आपली छोटी मूर्ती असेल देवघरात ती, किंवा सुपारी म्हणून जर तुम्हाला गणपती बाप्पा विराजमान करायचे ते ठेवू शकतात. इथे थोडं पाणी सोडायचं आहे विड्यावरती. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की गणपती बाप्पांची मूर्ती देवघरातली घेतली तरी चालेल पुढे ठेवायला, किंवा एक सुपारी ठेवली गणपती बाप्पा म्हणून पूजा केली तरी देखील चालेल. फक्त एवढं सांगेल, तुम्ही जर देवघरातली गणपती बाप्पांची मूर्ती पूजेला घेतली इथे तर तिथे अक्षदा ठेवायच्या आहेत देवघरात. आपल्या घरात जोपर्यंत आपण गणपती बाप्पा तिथे विड्यावर ठेवणार आहेत तोपर्यंत हे लक्षात ठेवायचं. आता इथे गणपती बाप्पा जे देवघरातले आहेत माझे ते मी घेणार आहे अभिषेकासाठी, कारण गणपती बाप्पा आता पार्थिव मूर्ती जे आहे त्यांचा आपण अभिषेक करू शकत नाही, त्यांच्यावरती पाणी शिंपडत राहायचं आहे. मात्र जे सुपारी किंवा गणपती बाप्पा जे देवघरातले आहेत त्यांचा आपण अभिषेक करायचा आहे. आता गणपती बाप्पांना आपल्याला आवाहन करायचं आहे. मनापासून तुम्ही इथे पूजा करायची आहे की गणपती बाप्पा आपल्या घरात येत आहेत किंवा आले आहेत हा मनात भाव ठेवून आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना तांदळाचं आसन आपल्याला द्यायचं आहे. ज्या पद्धतीने गणपती बाप्पांना आपण तांदळाचं आसन देऊ ताम्हणात जे आहे त्याच पद्धतीने आपण अक्षदा जेव्हा गणपती बाप्पांवर टाकू पार्थिव मूर्तीवर देखील आपल्याला अक्षदा टाकायच्या आहेत हे लक्षात घ्या. आणि दोघींची पूजा सेम करायची. जसं अथर्वशीर्ष म्हणून आपण आपले गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करणार आहोत आता, त्याच पद्धतीने फुलाने थोडं थोडं पाणी शिंपडायचं आहे पार्थिव मूर्तीवर. ठीक आहे, तर हे अक्षदा टाकल्या मी त्या म्हणजे आसन दिलं गणपती बाप्पांना. आणि आता आपण आवाहन करणार आहोत, म्हणजे त्यांचा अभिषेक करून आपल्या घरात त्यांना बोलवणार आहोत. तर अथर्वशीर्ष म्हणून आपल्याला गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. पंचामृताने अभिषेक करायचा आहे, दुधाने, दह्याने, मधाने, सदाने, जे असेल तुमच्याकडे अवेलेबल त्या पद्धतीने आपण अभिषेक करू शकतो गणपती बाप्पांचा. या पद्धतीने अभिषेक करायचा आहे. आणि पार्थिव मूर्ती असेल त्याच्यावर जास्त पाणी शिंपडू नका, नाहीतर मूर्तीला म्हणजे डाग वगैरे पडतील. तर थोडं थोडं फुलाने आपण पाणी शिंपडायचं आहे पार्थिव मूर्तीवरती. पंचामृताने स्नान करायचं आहे. आणि अजून एक सांगेल की गंध जो असतो, कुंकू असतो, कुंकू पाण्यात घ्यायचा थोडा आणि गंधाने आपल्याला स्नान करायचं आहे गणपती बाप्पांचं. नंतर थोडंसं पळीमध्ये पाणी घ्या, थोडं दिव्यावर धरा, म्हणजे गरम पाण्याने आपण थोडं त्यांना अभिषेक करायचा आहे. आणि नंतर लास्टला आपण चांगल्या पाण्याने अभिषेक करायचा आहे. गणपती अथर्वशीर्ष एक वेळा म्हणून देखील अभिषेक करू शकतो. तुमची इच्छा असेल तर अकरा वेळा म्हणून आपण अभिषेक करू शकतो, नाहीतर आपलं अथर्वशीर्ष एक वेळा म्हटल्यानंतर तुम्ही ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणत आपण अभिषेक करू शकतो अगदी सोप्या पद्धतीने. तुम्हाला अथर्वशीर्ष जमत नसेल तर ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, हा मंत्र म्हणून तुम्ही अभिषेक करू शकतात. एकशे आठ वेळा तुम्ही हा मंत्र म्हणा आणि गणपती बाप्पांचा अभिषेक करा. आपण आपल्या घरी गणपती बाप्पा आहेत असं आपण मनात भाव ठेवून ही सगळी पूजा करायची. अगदी मनापासून पूजा करायची आहे. कुठलेही विचार, नकारात्मक विचार असो किंवा वाईट विचार मनात येऊ देऊ नका आणि अशा पद्धतीने आपल्याला अभिषेक करायचा आहे. हे अभिषेकचं पाणी जे आहे ते तुळशी सोडून इतर झाडांना टाका, कुठल्या तुळशीच्या झाडाला टाकू नका, जे अभिषेकचं पाणी राहील ते. ठीक. आता आपल्याला जो विडा ठेवलेला होता त्या विड्यावरती गणपती बाप्पांना विराजमान करायचा आहे. जो जोड पानांचा आपण विडा ठेवलेला होता या विड्यावरती सुपारी ठेवलेली नाहीये. गणपती बाप्पा किंवा जो सुपारीचा अभिषेक तुम्ही करणार आहे तो ठेवायचा. आता दुसरीकडे दुसरा विडा ठेवलेला आहे, त्या मा-, त्या विड्यावर मात्र आपल्याला एक सुपारी, एक नाणं, हळकुंड, बदाम, खारी, खोबरं या पद्धतीने पंचखाद्य जे असतं ते ठेवायचं आहे. आणि तुम्हाला सांगेल इथे विड्याची जी असतात पाच पाच पानं पण ठेवली जातात कुठे कुठे, हे लक्षात ठेवा. हा जो विड्याचा ठेवला गणपती बाप्पांचा हा एक, आणि जोड पानं पाच, म्हणजे पाच असे लाईनीत ठेवले जातात. त्या पद्धतीनेही करतात, मी देखील करत असते कधी कधी. असंही केलं, एक ठेवला विडा तरी चालेल जोडपानांचा, किंवा पाच ठेवलेत विडे तरी देखील चालेल. फक्त प्रत्येक विड्यावर आपल्याला हळदी कुंकू जेव्हा आपण आता मी करणार आहे या पद्धतीने तुम्हाला पाचही विड्यांची पूजा करायची आहे, किंवा एक ठेवला आपण हा तरी एकाची पूजा केली तरी देखील चालेल. आता आपल्याला अभिषेक झालेला आहे गणपती बाप्पांचा, तर त्यांना अत्तर लावायचा आहे. आणि आपल्या घरात गणपती बाप्पा विराजमान आहेत हा भाव ठेवून आपल्याला सगळ्या काही म्हणजे एखादी पाहुणा कसा येतो आपल्या घरी आणि आपण त्यांची पूर्ण असं म्हणजे आतुरतेने वाट बघतो, त्या प्रकारेच आपल्याला सगळ्या काही गोष्टी करायच्या आहेत. मग आपण बोलतो ना मनात भाव हवा, तर भाव ठेवून सगळ्या गो-, काही गोष्टी करायची तुम्हाला इथे. आता गणपती बाप्पा आपल्या घरात आलेले आहेत, त्यांना आपण स्नान केलेलं आहे, त्यांचं हातपाय धुवून आंघोळ वगैरे सगळं काही केलेलं आहे. आता त्यांना अत्तर लावा. अत्तर लावल्यानंतर त्यांना वस्त्रमाळ जी आहे ती परिधान करायची आहे. वस्त्रमाळ म्हणजेच कापसाची माळ जी असते ना ती, ती परिधान करायची आहे. त्यानंतर जानवं असेल तर जानवं देखील परिधान करायची आहे. आणि तुम्हाला एक सांगेल की जानवं जे आहे ते आपल्याला म्हणजे गणपती बाप्पांच्या गणपती बाप्पांच्या म्हणजे उजव्या हातावर आणि डाव्या खांद्यावर अशा पद्धतीने अशा पद्धतीने आपल्याला परिधान करायचे. व्यवस्थित लक्षात घ्या, उजव्या हाताच्या खाली आणि डाव्या खांद्यावर गणपती बाप्पांच्या जानवं येईल. अशा पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांना जानवं परिधान करायचं आहे. आणि वस्त्र म्हणजेच कापसाची माळ जी असते ती परिधान करा. तुमचा गणपती बाप्पा आता पार्थिव मूर्ती ती आपली मोठी असते तर पायाजवळ आपण वस्त्र टाकलं तरी चालेल, किंवा पितळी जी आपली देवघरातली मूर्ती असते अगदी त्या मूर्तीला आपण वस्त्र परि म्हणजे वाहिलं तरी देखील चालेल. अशा पद्धतीने करू शकतात, कारण गणपती बाप्पा तर एकच आहेत. त्यानंतर त्यांना हळदी कुंकू, अक्षदा वाहा, शेंदूर वाहा, गुलाल लावा. झाडाची पत्री जी असते, पत्री खूप आवडते गणपती बाप्पांना वेगवेगळ्या झाडांची, त्यामुळे पत्री देखील आपण वाहू शकतो. दुर्वा असतील दुर्वा वाहायचं आहे, फुलं वाहायचे आहेत, त्यानंतर फळं असेल फळांचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि फुलांचा हार जर असेल तुमच्याकडे तर फुलांचा हार देखील आपल्याला गणपती बाप्पांना वाहायचा आहे. या पद्धतीने तुम्हाला इथे यथाशक्ती तुमच्याकडे काय वाहायचे ते तुम्ही आता वाहू शकतात. हळदी कुंकू सगळी पूजा झाल्यानंतर सगळं वाहून द्यायचं आहे. आणि गणपती बाप्पांना ज्या दुर्वा असतात त्या मी म्हणजे डोक्यावर ठेवल्या जातात अशी पद्धत आहे आमच्याकडे तरी, तुमच्याकडे कशी आहे ते मला माहिती नाही, पण दुर्वा ह्या डोक्यावर ठेवल्या जातात. जेव्हा गणपती बाप्पांनी वध केला होता राक्षसाचा, ते खूप क्रोधित झाले होते आणि त्यांना म्हणजे शांत करण्यासाठी दुर्वांचा रस काढून पाजला गेलेला होता, त्यामुळे ते शांत झाले होते. म्हणजे दुर्वा या त्यांच्या मस्तकाला शांत ठेवत असतात, म्हणून गणपती बाप्पांना दुर्वा ह्या डोक्यावर वाहिल्या जातात. अशी थोडक्यात मी माहिती सांगते तुम्हाला, त्यामुळे मी डोक्यावर वाहत असते आणि अशा ठेवत असते. तर तुमच्याकडे जी पद्धत आहे ते तुम्ही करू शकता, यात काही तथ्य नाही. या पद्धतीने आपली पूजा होईल. हळदी कुंकू जो विडा बाजूला ठेवला आहे त्याला देखील हळदी कुंकू व्हायचं आहे आणि या पद्धतीने स्थापना करायची. धूप दीप दाखवायचा आहे. फळं जी असतील तुमच्याकडे तर त्या फळांचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. पाच फळं आणलेली असतील तर पाच फळं जी असतात त्यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. एक नारळ देखील त्यांच्यामध्ये ठेवायचा आहे आपल्याला. नंतर आपल्या घरात जे जेवण आपण बनवू त्या दिवशी तर गणपती बाप्पांना जेवणाचा नैवेद्य आपण दाखवायचा आहे. तसेच तुम्हाला सांगेल, जेवणाचा नैवेद्य दाखवल्याबरोबर आपल्याला मोदक असतील गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे. इथे मी पंचामृताचा नैवेद्य पण दाखवत आहे. तर या पद्धतीने प्रत्येक वस्तूला तुम्हाला गायत्री मंत्र म्हणून म्हणजेच जो असतं आपण नैवेद्य त्यावर शिंपडायचे पाणी आणि त्यानंतर आपले सहा मंत्र जे असतात ते मी देतेच तुम्हाला, ते म्हणून आपल्याला नैवेद्य घास जसं आपण घालत असतो तोंडात महाराजांच्या किंवा गणपती बाप्पांच्या, या पद्धतीने कृती करून आपल्याला सहा मंत्र जे आहेत ते म्हणायचे आहेत. ठीक आहे. नंतर धूप दीप ओवाळून घ्यायचे आहे आणि तुम्हाला जी आरती येईल, आता गणपती बाप्पांची एक आरती म्हणू शकता, दोन, तीन, चार, पाच, जेवढ्या आरत्या येतील तेवढ्या आरत्या तुम्हाला म्हणायच्या आहेत इथे. ठीक आहे. आणि तुम्हाला दररोजच्या दररोज उजव्या हाताने प्रदक्षिणा घालायची, एक घाला, तीन घाला तरी चालतील. तर दररोज आपल्या घरात जेवढे दिवस गणपती बाप्पा आहेत तेवढे दिवस प्रदक्षिणा घालायची, आपल्या उजव्या हाताने वळायचं आहे प्रदक्षिणा घालताना. ठीक आहे. नंतर बाप्पांना नमस्कार करायचा आहे.
मनापासून त्यांचं स्वागत करा. मंत्रपुष्पांजली जी असते ती म्हणायची आहे. आणि या पद्धतीने आपली षोडशोपचार पूजा जी असते घरगुती पद्धतीने आपण गणपती बाप्पांची अशा पद्धतीने स्थापना करू शकतो. तर ही झाली गणपती बाप्पांची स्थापना. अशा पद्धतीने सगळ्यांनी पूजा करा असं तुम्हाला सांगेल. अखंड दिवा जो आहे तो मध्ये एखाद दिवस हवेने विझला, कशाने विझला तर घाबरू नका, नंतर परत प्रज्वलित आपण करू शकतो. यथाशक्ती आपल्याला पूजा करायची आहे. साधी आणि सोपी पद्धत. तुम्हाला पूजा कशी वाटली, काय वाटली नक्कीच सांगा. आणि मंत्रस्तोत्र जे आहे ते नाही आले तरी काही हरकत नाही. अगदी मनाचा भाव ठेवून गणपती बाप्पांना तुम्ही विराजमान करा. नक्कीच गणपती बाप्पा आपल्या सगळ्यांच्या पाठीमागे सदैव राहतील, सगळ्यांच्या घरी नक्कीच आशीर्वाद द्यायला येतील. चला मग सांगितलेली सेवा जी ती गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कोण कोण गणपती बाप्पांना विराजमान करणार आहे घरात, कोणा कोणाच्या घरी गणपती बाप्पा येणार आहे ते नक्कीच कमेंट्समध्ये कळवा. आणि सगळ्यांनी अशा पद्धतीने गणपती बाप्पांची स्थापना करा. श्री गणेशाय नमः.
तर या पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना आपल्या घरात करायची आहे. आणि गणपती बाप्पांची स्थापना कोणता मुहूर्त आहे, कसा आहे, काय ते नंतर मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती सांगेल. पण आज फक्त सांगितलं की आपण घरच्या घरी गणपती बाप्पांची स्थापना कशा प्रकारे करू शकतो. मी दरवर्षी गणपती बाप्पांची स्थापना या पद्धतीने करत असते आणि उत्तर पूजा कशी करावी ते देखील मी टाकेल दुसऱ्या व्हिडिओमध्ये, नाहीतर हा व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. म्हणून सगळ्यांनी गणपती बाप्पांचं आगमन जे आहे ते जोरात करा आणि आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांना अशा पद्धतीने विराजमान करा. आणि कोण कोण कोणाकोणाच्या घरी गणपती बाप्पा येणार आहे ते नक्कीच कमेंट्समध्ये मला सांगा. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.